हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आज आहे दिव्यांची अमावस्या, तर श्रावण सुरू होतोय. हे बघा, मी इथं दिवे केलेले आहेत, सात दिवे केले आहेत. एक मोठा दिवा असा चार चार बाजूचे कोपरे असे केलेले आहेत, जेणेकरून चार बाजूला मला त्यामध्ये वाती घालायच्या आहेत. तर हे येईच ना. तर चला आता इथं मी पाणी उकळायला ठेवले. हे बघा, पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवले आणि याच्यावरती ही प्लेट अशी ठेवायची, त्याच्यावरती झाकायचं आहे. पाणी ऑलरेडी उकळले. आता याच्यावरती मी छान असं ना पातेलच झाकणार आहे, कारण यावरती प्लेट नाही आहे माझ्याकडे तशी ठेवायला झाकायला. आणि साधारण एक दहा मिनटामध्ये हे मस्त असे वाफून निघतील. चलो असं घालूया आता ह्याला. तर हे बघा, कणकेचे दिवे हे छान असे उकडून झालेले आहेत. अगदी सहा सात मिनटामध्ये उकडून झाले आणि आता थंड होण्यासाठी ठेवलेत, कारण यानंतर थोड्या वेळानंतर ना दिवे लागणीचं टायमिंग होईल आणि तेव्हा यामध्ये तुपाच्या वाती वगैरे घालून हे प्रज्वलित करायचे आणि पूजा करायचे. हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मगाशी मी दाखवलं तुम्हाला कणकेचे दिवे मी चा म्हणजे अशी प्लेटवरती उकडायला ठेवलेले, तर ते छान असे उकडलेले आहेत आणि आता मी काढून थंड होण्यासाठी ठेवलेत, दाखवते. आणि आता जवळजवळ ना सव्वा सहा वाज सहा वाजून दहा मिनटं झालेत. तर आता मी पटकन माझं आवरते, साडी वगैरे चेंज करणार आहे, कारण आता बाहेरचं वगैरे मी पुसून घेतलं आहे सगळं. आणि मग त्यानंतर आज दिव्यांची पूजा, आज आहे अमावस्या, श्रावण सुरू सुरू होतोय, तर त्याच्या आदल्या दिवशीची जी अमावस्या आहे ती दि दिवे अमावस्या म्हणतात किंवा दिव्यांची पूजा केली जाते. बघा, दिवाळीमध्ये जसा दिव्यांचा असतो ना सण, तसाच हा आजचा दिवस पण आहे आणि माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर चला थोड्या वेळानंतर मी पूजा वगैरे करताना नाही दाख दाखवणार, कदाचित झाल्यानंतर दाखवते, कारण करताना ते शूट करणं वगैरे ते माझ्याच्याने होईल काय नाही होईल काय सांगता येत नाही. थोडंसं मला आता उंबऱ्याची पूजा वगैरे करायची आहे, हळदीचं लेपन करायचं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये असणार आहेत. आज गुरुपुष्यामृत योग पण आहे आणि दिव्यांची अमावस्या, तर छान असा योग आहे. त्या निमित्तानं मी बाहेर ना उंबऱ्याचं हळदीचं लेपन पण करणार आहे आत्ता सायंकाळच्या वेळेला, आणि त्याचं एक महत्त्व पण आहे, ते पण मी पुढे जाऊन सांगते तुम्हाला. पाच मिनिटामध्ये मी सुद्धा छान अशी रेडी झालेली आहे आणि आता पूजा करणार आहे. अजून काय म्हणजे सायंकाळचं टायमिंग असं अंधार नाही पडलेला, पण आत्ता साडेसहा वाजलेत. आता थोडंसं लेट अंधार पडतोय, त्यामुळं सात वाजेपर्यंत उजेड तर असतोच. आत्ता मी काय करणार आहे, पहिल्यांदा उंबरठ्याचं मी पूजन करून घेणार आहे. उंबरठा लेपन करायचं आहे. कारण सांगते तुम्हाला, त्यामध्ये हळद किंवा गोमूत्र, कापूर वगैरे हे आपण जे काही वस्तू घालतो ना, तर त्यामुळे ह्या दिवसामध्ये बघा जास्त माशा असतात, तर माशा आत न येण्यासाठी तो प्रतिबंध बसू शकतो. हे एक कारण मला खूप छान असं वाटतंय. आणि मग बाकी निगेटिव्हिटी येत नाही वगैरे हे सगळं तर आहेच. त्याचबरोबर हे आहे की आपल्याला म्हणजे डास, माशा वगैरे हे जे काही जीवजंतू छोटे छोटे आहेत तर त्यांना प्रतिबंध बसतोय. हे एक मस्त छान असं त्याचा उपाय आहे. तर त्यासाठी मी आत्ता करून घेते उंबरठा लेपन. माझ्याकडं गोमूत्र तर काही नाही आहे, फक्त त्यामध्ये पाणी, हळद पावडर आणि कापूर मी असा चुरून घालणार आहे, जेणेकरून तो कापराचा थोडासा उग्र असा वास असतो ना, तर त्यामुळं माशा आणि चिलटं वगैरे येत नाहीत यासाठी. चला आता करून घेते ते आणि केल्यानंतर मग दाखवते तुम्हाला. हे बघा, इथं कणकेचे दिवे घेतलेले आहेत, या दोन कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळं बारीक करून घ्यायच्या ह्या वड्या. उंबरठा पूजन मी बरेच दिवस झाले केलेलंच नाही आणि आज छान योग आहे, गुरुपुष्यामृत योग आणि अमावस्या आणि गुरुवार, हे सगळं आलं एका दिवशी. आता यामध्ये पाणी घालते. आता यामध्ये कापूर मी बारीक करून घातला आहे, हळद, हळदीचं पाणी आणि कापूर हे दोनच आहेत माझ्याकडं. गोमूत्र असेल तर आपण गोमूत्र पण घालू शकतोय, पण आत्ता तर माझ्याकडं गोमूत्र काही अवेलेबल नाही आहे त्यामुळं. आणि आता इथं एक मी असं कापड घेतले, सॉरी उंबरठा पूजन तसं तर रोज सकाळी देवपूजेबरोबर केलं जातं, पण हळदीचं लेपन माझ्याकडून जास्त वेळा नाही होत. तर आज छान असं योग आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, त्याचबरोबर दीप अमावस्या पण आहे आणि सायंकाळच्या वेळी ह्या सगळ्या गोष्टी करायला खरंच खूप छान वाटते. बऱ्याच दिवसांनी मी हळदीचं लेपन उंबरठ्याला करणार आहे. तर आता इथं वाटीमध्ये कापूर आणि पाणी आणि हळद हे एवढेच तीनच घटक घेतलेत. तुमच्याकडे जर गुलाबजल असेल किंवा गोमूत्र असेल तर ते पण घालू शकताय. तर अशा काही गोष्टी आपण जर घरामध्ये केल्या ना तर सकारात्मकता वाढण्यासाठी मदत होते, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. तर यासाठी प्रत्येक गृहिणीचा हा प्रयत्न असतो, मी सुद्धा त्यापैकीच एक आहे. तर हे असं सगळं ना मी उंबरठ्याचं पूजन वगैरे करून घेतले. छाप आहेत माझ्याकडं रांगोळीचे साचे, तर त्या छोटीशी रांगोळी छापची काढून घेते इथं. आता इथं ना कमळाची छाप मी काढून घेते, कारण कॅमेरा मी ट्रायपॉड आतल्या बाजूला लावला आहे, त्यामुळे इथं तुम्हाला काहीच दिसत नाही आहे. मी फक्त ॲक्टिव्हिटी करताना दिसत आहे. नंतर मी थोड्या वेळानंतर दाखवते मी कशी रांगोळी काढली वगैरे काय. थोडीशी तुळशीजवळसुद्धा एक छान असा छाप काढून घेते आणि उंबरठ्याला वगैरे हळदी कुंकू लावले. आता इथं ना दरवाजाला सुद्धा मी मधोमध इथं एक स्वस्तिक काढून घेतले, हळदी कुंकू लावून घेतलं. आणि इथं आता तुळशीजवळ छोटीशी रांगोळी छापचीच काढणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तिन्ही सांज व्हायच्या अगोदर मी करायला घेतल्या. उजेड तर अजून भरपूर आहे. हे बघा अशा पद्धतीने हे छाप उठवलेले आहेत कमळाचे आणि दोन बाजूला दोन रेषा ओढलेल्या आहेत, त्यावरती हळदी कुंकू घातले. छान अशी ना दिव्यांची पूजा करून झाली, म्हणजे दीपपूजन झाले माझं. आणि पूजा करताना काही दाखवलं नाही, पण आत्ता कसं झालंय ते दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त असे ना हे कणकेचे सात दिवे केलेत मी. थोडीशी इथं कमळाची छापची पांढऱ्याच रांगोळीमध्ये रांगोळी काढलेली आहे. आणि हे दिवे जे आहेत माझ्याकडं, तर या दिव्यांची पूजा केलेली आहे. देवाऱ्यावरती सुद्धा एक दिवा आहे. आणि मस्त अशी ही सकाळची देवपूजा. आता यामधलेच ना दोन दिवे मी दरवाजाच्या दोन्ही बाजूला ठेवणार आहे, एक दिवा तुळशीजवळ ठेवणार आहे. तिन्ही सांजेच्या वेळी पूजा झाली, दिव्यांची सुद्धा पूजा केली, ओवाळलं, आरती झाली. आणि आता हे बाहेर दिवे मी प्रज्वलित केलेले आहेत ते दोन्ही बाजूला ठेवून देते. आणि जो चौकोनी दिवा केला आहे तो बाहेरच ठेवायचा आहे मला, तर तो सुद्धा ठेवून देते. आणि छान अशी आजची पूजा संपन्न झाली आहे. हे बघा दोन्ही बाजूला दोन दिवे मी ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने माझी पूजा संपन्न झाली. चौकोनी दिवा घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवून दिला. पूजा वगैरे छान झाली, दिव्यांची पूजा केली, कणकेचे जे दिवे होते ते सुद्धा प्रज्वलित केले, बाहेर उंबऱ्याची पूजा केली, हळदीचं लेपन केलं. त्यानंतर सकाळी गाड्यांचं पूजन काही गडबडीमध्ये होत नाही, मग संध्याकाळीच आम्ही करतो गाड्यांचं पूजा वगैरे. आणि नारळ वगैरे पण फोडायचे होते, तर चारी गाड्यांना नारळ वगैरे फोडले. आणि त्यानंतर आता हे सगळं ठेवून द्यायचं. नारळ मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे नंतर ना हे चांगलं निघतं व्यवस्थित असं. आणि आता स्वयंपाकाची तयारी, अजून स्वयंपाक केलेला नाही आहे, काय करणार आहे हे झाल्यानंतर पण दाखवते. थोडंसंच काहीतरी करणार आहे, थोडीशी गोड. आत्ता साखरेचा नैवेद्य वगैरे दाखवला आहे, पण आता प्रॉपर पूजा केली आहे म्हटल्यावर थोडंसं गोड काहीतरी करायला पाहिजे. बघूया, शेवयाची खीर वगैरे काहीतरी करते आणि मग तुमच्याशी बोलते. छान पूजा संपन्न झालेली आहे. आजचा दिवस खूप म्हणजे छान असा होता, गुरुपुष्यामृत योग होता आणि छान अशी दिव्यांची पूजा सुद्धा झाली. तुम्ही केली का दिव्यांची पूजा आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आता प्रसादामध्ये इथं मला शेवयाची खीर बनवायची आहे. ही कढई नवीन आहे, आज गुरुपुष्यामृत आहे त्यामुळं आज कढई वापरात काढली मी.
आणि इथं घेतलेत बदाम चार पाच. पाणी चांगलं उकळले, दूध थोडं पाणी थोडं असं मिक्स अशी खीर बनवणार आहे. आता हे बदामाचे थोडेसे क म्हणजे असं कुटूनच घेणार आहे बदाम. हे बघा, हे बदाम कुटून घेतलेत आणि मंद गॅसवर मी ही शेवयाची जी बारीक आहेत ना शेवया, तर ह्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. थोड्याशा लालसर अशा भाजून घेणार आहे, म्हणजे ना खीर एकदम छान होते. शेवया चांगल्या तुपामध्ये परतवायला लागल्या. आता तूप टाकले एक चमचा. आता हे कडक झालेलं पाणी आहे ना, तर हे पाणी घालणार आहे. ट्रायपॉडला मोबाईल लावला नाही आहे, त्यामुळं चला आता पाणी घालू. ही अशी खीर करत असताना ना पाणी गरमच घालायचं, म्हणजे टेम्परेचर मेंटेन राहतं. आणि आता यामध्ये दूध पण घालायचं आहे, दाखवते, दूध पण घालते. बास, खीर चांगली शिजायला लागली आणि इथे साखर घातली, चार चमचे घातलेली आहे साखर. मध्यम गोड अशी करणार आहे. हे थंड झाल्यानंतर थोडंसं घट्ट पण होणार आहे. शेवया भाजलेत चांगल्या, खीर तयार झाल्यानंतर दाखवते. हे बघा, मस्त अशी खीर तयार झाली आहे, एकदम छान. माझी पूजा वगैरे करून झाली, आरती झाली, सगळं आवरलं आणि त्यानंतर सत्यजित येताना फुलं घेऊन आलेला. तर मी आत्ताही ना इथं ही झेंडूची आणि जी फुलं आहेत पांढरी, तर तीसुद्धा घातलेली आहेत. अशा पद्धतीची ही पूजा संपन्न झालेली आहे. मस्त वाटलं. आणि पूजा असेल ना तर त्या दिवशी घरामध्ये खूप प्रसन्न असं वातावरण असतं, एक वेगळंच म्हणजे नवचैतन्य असल्यासारखं वाटतं. असा होता आजचा व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही दीप अमावस्या कशी साजरी करता हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझी तर सिंपल अशी असते आणि तुम्ही कशा वेगवेगळ्या पद्धतीने जर साजरी करत असाल तर नक्कीच मला सांगू शकता. आणि याचबरोबर आजचा व्हिडिओ मी इथं एंड करत आहे. सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे की जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी ना चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येण्यासाठी खूप मदत होईल. तर चला भेटूया एका मस्त आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.